अरे राम राम हो महादेव बाबा. राम राम, राम राम. आज रमशा नाही आला का रे? आला ना, तो काय तिकडे मांगाय. मला वाटलं की आलाच नाही ले. दिसता बा कोपऱ्यात. आता हे पोट्टेले वय वय करतात, मग आपण मांगा राहिला ते पुरलं. नाही रे बा, तूच तर मेन माणूस आहेस. हे काही नाही मुख्यातले. हे पुढचं पोट्ट पाय बरं, निवळ हात खाली करते, वरती करते, काही ना काही चालूच असते त्या टिवल्या बावल्या. याचं काही चैतन्य जाग्यावर नाही कडे. कसं शाळेत जात असेल ना काय सांगा. शाळेत काय करते न काही नाही. मला तर काही या पोराचा भरोसा नाही येत रे भाऊ. करतो ना हो बाबा, अभ्यास करतो ना. तुम्ही काऊन काळजी करता माली? आता मी शाळेतही जातो आणि गप्पा गोष्टी ऐकून साऱ्या तिकडे असतो. कामापुरते मार्क भेटतात आपल्याला. हो ना, त्यानं तर वाया गेलं कामापुरते, कामापुरते. अरे, एवढाला खर्च होते आणि तुमचा निकाल लावला तर पाहिला तर का निरा ढप असते. काही खरं नाही ले बुवा तुमचं रे बापा.
काय गड्या महादेव, त्यापेक्षा पुरी लय मस्त आहेत लेका. पाय ना तू, माया दोन तीन नाता निव्वळ अभ्यासाती पुढे, कामधंद्याती पुढे, काचेती पुढे आहेत. एक नंबरात लेका पोरी. पण तोच आमचा नातू पाहिला नाही का, तो आज आला नाही होती, नाही तर तो पाहिला ना काहीच नाही येत त्याले. त्याले एक दोनही नाही 100 नव्वद आणि ABCD नाही येत. आणि काय तर इंग्रजी शाळेत टाकेला, पण काही नाही भाऊ, सारा नांगदिवा आहे सारा, काही खरं नाही ते. काय फी भरू भरू बेजारात मायबाप, आणि त्या पोट्ट्याले पाहिलं काहीच येत नाही. मॅडम म्हणते की तो लय हुशार आहे.
तुला काय बापू, आज कसं झालं, लेकराच्या मायबापाला जर म्हटलं मॅडमनं की तुमचं पोरगं लय हुशार आहे, की ते जरासा जास्तच खर्च करतात, काही तपासत नाही. फक्त मॅडम म्हणते की हुशार आहात, हे निवळ हरभऱ्याच्या झाडावरच चढतात, मागं पलटून पाहायचं कामच नाही. मग काय त्या पोट्ट्याले असं वाटते मॅडम आपल्याला जेवढं येते तेवढ्यालेच मॅडम म्हणते हुशार आहे, म्हणजे आपण लय हुशार आहोत. पहिल्या काळात असं होतं का राजा? निरा अभ्यास करू करू घेत, शाळेत नाही करत तर घरी करायला लावत, घरी नाही करत होत, घरी अभ्यास नाही करत तर कंदील घेऊन बोला शाळेत. रात्यानं तर तिथं जावं लागे, मास्तरी तर ती राहे. आता त्याला काय उलटंच काम झालं. मास्तर लोक राहतात शहराई ना, आणि पोट्टे काय खरं आहे रे, टायमावर येतात आणि टायमावर जातात, माई गाडी जाईन, माई गाडी जाईन, आणि त्याच्यानं काही खरं नाही. पहिल्या काळातले मास्तर कसे होते राजा, मन लावून शिकवत, निरा पोट्टे जोडून करू करू घेत, रात्यानं अभ्यास करणं तर ती झोपणं, आपापल्या घरचा कंदील आणा, तर आपली लाईन नव्हती. पण आता तर काही नाही बा, एवढी सुविधा असून कायचाच मेळ नाही लागत. पैसे इतके जातात की त्या काळात माणसाले शाळा शिकायला पैसाच ना लागे, फक्त फीस भरा लागे. आता तर बा पैसा भरा लागते आणि त्याला येत काहीच नाही. कायच करा आपण? आपण काहीच नाही म्हणू शकत ना. गव्हर्नमेंट काही ध्यान नाही देत, उलट म्हणते त्याला नापास नका करू, इतक्या वर्गालोगत, दहावी लगत नका करू आणि 11वी लगत नका करू. अरे काय बाबा, याला नापास नका करू, त्याला नापास नका करू, सारेचे सारे पास. आता कोरोना काळात तर बाबा पुरीच गोड झाली, पुरा शिक्षणाचा पट्ट्या गोड झाला हो त्याच्यात. 15 ते एक गोट आहे. पोरी मात्र हुशारच आहेत बरं. नाही जे निकाल लागतात ना त्याच्यात पहिल्या आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या नंबरात पोरीच असतात, पोरं असतात मागून. एकांतात गेला तर गेला, नाही तर काही नाही. आपल्या कामापुरतं वाले याच्यासारखे भक्कम आहेत. हे तर गोटच आहे बा तुमची खरी हो. या गोटीला काही तोड नाही. हे पोरी लेकाच्या कुठे जे पुढे आहेत हो. अरे मी त्या ऑफिसात गेलो राजा, त्या बँकेच्या मेन ऑफिसमध्ये गेलो आम्ही, लोन काढलं होतं तर. अरे काय म्या पाहिली नजर मारून, पोरं कमी पोरीच जास्तात राजा. 75% 80% पोरी आणि 10-20%च पोरं दिसले मला. म्हटलं सांगा बरं राजा, किती पोरी हुशार आहेत ह्या. कुठेच हे पाहिलं तर पोरीच आहेत. या पोरीची बंबच आहे राजू.
लका इंदुरीकर महाराज किती सांगते लका, तरी लोकांच्या डोक्यात नाही बसत रे बाबा. धूम सांगते, पण तो इंदुरी महाराज असा सांगते, सारंच ज्ञानाचं सांगते, पण कोणी ध्यानातच घेत नाही.
अरे बापा, इंदुरीकर महाराज नाही, सारेच लोक सांगतात. इंदुरीकर महाराज तर सांगतात, पण जे ज्ञानी लोक आहेत ना ते बरोबर सांगतात. पण ज्ञानी लोक लोकांना चालत नाहीत. लोकांना पाहिजे धांगडधिंगा. तुम्हाला पहिले सांगितलं, लोक काही सरक्याचे सोबती नाहीत राहिले. जो धांगडधिंगा करील तर ते लोक नाहीत मावत, जो ज्ञान देईल तर ते लोक येत नाही. बरं, मी काय म्हणतो आबा, हे आपला विषय भलकुकडे चालला ना. आपला विषय आहे पोरी पुढे आहेत आणि पोरं मागं आहेत, याचं खरं कारण काय? याचं खरं कारण आहे बाबू मायबाप. आता तुम्हाला पटणार नाही, पण तेच आहे गोट. माणूस साधासुधा असला आणि पोरगं 10-15 वर्षाचं झालं की त्याला गाडी घेऊन देतात, त्याला चांगला मोबाईल घेऊन देतात. आता त्या ऑनलाईन शाळा, ऑनलाईन क्लासच्या लफड्यात काय झालं, साऱ्या पोराईले मोबाईल आले पाहायला, साऱ्या पोराईजवळ मोबाईल आहेत आणि सारे पोरं ती ऑनलाईन क्लास राहायला बाजूनं निरा त्या मोबाईलात डोकसं घालून बसतात सकाळपासून संध्याकाळ लोक. अरे किती जणांचे डोळे खराब झाले ना बा, किती जणांले चष्मे लागले, काही जणांचे डोळे कामातून गेले, तरी पण मायबापाच्या लक्षात येत नाही. ते काय म्हणतात, हा मोबाईल खराब झाला बाबू, आता दुसरा मोबाईल घेऊ. येईले फक्त कोणाचा फोन येईन तर आला तर आला, नाही तर फोन त्या लेकराजवळच असते. विशेष करून पोरंजवळ नाही आहेत. ते पोरं आपल्या बहिणीला मोबाईल हातानीच लावू देत. लय किस्से आहेत ना असे, आता किती सांगावं तुम्हाला. हे गोट खरी आहे राजा, काय खोटी नाही तुमची. कोणाच्या घरी पाहना तोच घोर आहे. ते पोट्टे मोबाईल सोडत नाहीत आणि बहिणीला हातही नीट लावून देत. त्याच्यातलं का ते कोडही टाकतात. आता त्याला कोडही समजते आणि आपल्याला मोबाईल नाही समजत.
हो ना रे बा, तेच झालं. त्या लेकरं टाईम टेबल केला, मोबाईल पाहायचा, अभ्यास करायचा, खेळायचा, असं जर केलं ना तर काही ना काही बदल होईल. नाही तर काय, जसं आहे चाललं तर चालू आहे तसंच, आणि त्याच्यापेक्षा खराब. काय हे मोबाईल का धडाचे झाले काय? कामाचं सारंच आहे त्याच्यात, पण कामाचं नाहीत पाहत आणि हे बिनकामाचं जास्त पाहतात. अरे बा, तुम्हाला काय सांगा, आमच्या घरचे पोट्टे अभ्यास करायच्या नावानं मोबाईल घेतात सारायचे आणि बसतात कोपऱ्यात आपला तो गेम खेळत. त्याच्यानं काय झालं की ते जेवायला उठत नाहीत ना पाणीही पित नाहीत आणि झोपतही नाहीत. बेड टाईम मोबाईल पाहतात. बाबू, तुला माहीत नाही का या मोबाईलनं किती पोट्टे खराब झाले तर? आता काही हा तिचा गप्पा करायचा विषय नाही, पण गोष्ट कशी आहे, त्या मोबाईलनं पुरा धिंगाणा झाला. कितीक लेकरं तर त्या मोबाईलच्या घोरात मायबापाचे अकाउंट खाली करून राहिले, कारण त्या गेमात कमी पडलं की रिचार्ज करतात. मागल दिवस एक बाई गेली बँकेत, ते म्हणे बापा मा खात्यातले पैसे गेले कसे गेले साहेब? तो म्हणे आणा बाई तुमचा खाते नंबर दाखवा. या बाईनं खाते नंबर दाखवला मॅनेजरले. तो म्हणे बाई हे पहा 15 रुपये 15 रुपये 15 रुपये, असं यानं 30-40 खेप 15-15 रुपये काढले. हा काढणारा कोण आहे? तुमचा मोबाईल कोण पाहते? म्हणजे बापा मा पोराला माहीत असते, मग तुमच्या पोरालाच विचारा म्हणते जाऊन काय भानगड आहे तो. त्यानं म्हणते हे गेममध्ये पैसे त्याचा नेट कमी पडलं की तो त्याच्यात टाकते, गेम पाहणं चालू ठेवते.
अरे लेका, महादेव बरी सांगितली गड्या गोट. माया खात्यात पाहा की त्या दिवशी पोट्ट म्हणे मॅसेज आला की आबा याच्यात तर 13,000 रुपये आहेत, बाकीचे पैसे कुठे गेले? त्याच्यात तर लेका लय पैसे होते.
अरे सटकन पटकन पहा त्या बँकेत जाऊन बापू, ते बँकेत जाऊन पहा, नाही तर खातं होईन तुमचं सपा. कारण हे पोट्टे बाट्टे ज्या ते मोबाईल देतो त्या मोबाईलात असते आपला मेसेज, कारण ते लिंक करायला असते ना मोबाईल. आता बँकवाले म्हणतात लिंक करा लिंक करा, आपल्या कोणी लय जणांचा मोबाईल नाही, मग ज्या मोबाईलात असते त्याच मोबाईलात ते पैसे काढतात. गुगल पे, फोन पे, अमका पे ढमका पे, ते मोठं खराब आहे. तुम्ही ध्यान ठेवा जरा त्याच्यावर. झाली तर गळ्या खराबच गोट. आपल्यालाही आपलं खातं पाहावं लागेल बापा. गळे हो, साऱ्या जण आपापलं खातं पहा बरं, नाही तर मग काय होईल, ते पहिलेच लोकांचे पैसे कायच्या कायच्यात जातात आणि आपले ना जाऊ याच्यात बसा लागेल आपल्याला भजे खात. काही खरं नाही ते. हे लेकरं मोबाईलात ते चालू करतात आणि त्याच्या मनात वाटलं तसे पैसे खर्चतात त्याच्यातले. आपल्याला पताही लागत नाही. मुख्य मुख्य कार्यक्रम आहे तो, पैसे कटले का तर ते त्याला दिसते, आपल्याला थोडी दिसते काही. आपण नाही करत आबा तसं, आपण आपल्या मायबापाला सांगून करत असतो करायचं असलं तर. घ्या अतिच घ्या ऐकून. आगळी म्हणते आपण तसं करत नाही, मायबापाला सांगून करत असतो. आता मायबापानं परमिशन दिल्यावर मग काय हगी करते हा.
झाली तर गड्या बुरीच गोष्ट गड्या महादेव.
अरे बुरी नाही, थोडे दिवस थांबा तुम्ही. या मोबाईलच्या तालात ते रिचार्ज आणि फिचार्ज हे न ते आपला सगळा घोर होऊन राहिला. काय काय एवढा खर्च होता का माणसाचा? मुक्या मुक्या बोलत, राम राम ले राम राम, कोण्या गावले घेतलं तर अगदीच भेटणं बोलणं. आता राजा निवळ बाया, काही काही बाया बा निवळ सकाळून संध्याकाळी जेवली काय, कायची भाजी केली, कसं केलं. हा मोबाईलचा घोर लय खराब झाला. हा मोबाईल जेवढा चांगला आहे ना तेवढा वाईट झाला भाऊ. काय आणि तुम्हाला सांगतो, मोबाईलमध्ये अभ्यास करावा की नाही, हे पोरं नाहीत करत, पोरी करतात. स्पर्धा परीक्षा पास होतात. आपला मेन विषय तो राहिला की पोरी सगळ्या परीक्षा पास होतात आणि सगळ्या ऑफिसमध्ये पोरी लागून राहिल्या. पोरं मात्र घरच्या घरीच आहेत, गणपतीत नाचायले. काय हे गोष्ट ध्यानात घ्या बरं, काही खरं नाही राहिलं. जे असं नाही म्हणत मी काही करत नाहीत, काही पोरं त्याच्यातही अभ्यास करतात. ज्याले परिस्थितीची जाण आहे ते बिचारे लागतातही. काही खराबच सगळे पोरं खराब थोडी आहेत, काही पोरं अभ्यासही करतात, लागतातही, पण कोशिश तर करायला पाहिजे. एक अन दोन भरतीवर गेला आणि फेल झाला की तो आपला खर्च पाणी चालू करून देते. कोणी पोळ्या बाळ्याच्या नादी लागते, कोणी पावट्याच्या नादी लागते, कोणी पार्ट्याच्या नादी लागते. हे काही कामाची गोष्ट नाही. पोरालाही शिकवा जरा की बाबू आपली परिस्थिती खराब आहे, आपली परिस्थितीच आपल्या पोराला सांगा, तावतीच तो काही ना काही बदल करीन. तुम्ही त्याला वरच्यावर पैसे देत राहिले आणि खात्यात पैसे टाकत राहिले, आता तुम्हाला काही विचारायचं काम नाही त्याचं. म्हणून म्हणतो हे गोष्ट ध्यानात घ्या. मला हा विचार जर तुम्हाला पटत असेल तर पहा, नाही तर मग जसं चालू आहे तसं चालू द्या.
हो, हो आबा, तुमचं म्हणणं पटलं आपल्याले. आपल्याले बी पावलं उचलणं जरुरी आहे, नाही तर वाईट दिवस येणार आहे ते.
पहा गड्यो, मा सांगणं आहे तुम्हाला, मा सांगणं आहे, पटत असेल तर ऐका. तसंच आपले व्हिडिओ पाहणारे ज्याले आपले विचार पटतील ते व्हिडिओले लाईक करतील, शेअर करतील, कधी कोणाला पाठवतील. हां, आणि ज्याला वाटलं चॅनलला सबस्क्राईब करा ते चॅनलला सबस्क्राईब करतील. चला भेटू मग. राम राम मंडळी, चला येतो मग, जातो. आमचा ढोऱ्याचा टाईम झाला ना बापा, कधी बसल्यानं थोडी जमणार आहे. ती तर काळजी आहेच. आमचे पोट्टे तर कधी दोरे नीट लावत ना कुठेले, आपल्यालाच काळजी करावं लागते ती. नाही तर थोडासा उशीर झाला ना, सारं ढोर साऱ्या घराघरात हिंडत राहते, पण त्याला कोणी बांधत नाही. अशी गोष्ट आहे. चला येतो मग.